बदलापूर अत्याचार प्रकरणी मुंबईची यावेळेस मुंबई हायकोर्टाकडून दखल. सुमोटो याचिकेअंतर्गत सुनावणी होणार. आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी. बदलापूरच्या आंदोलनानंतर आतापर्यंत साठ जणांना अटक, पंधराशे पेक्षा जास्त जणांवर गुन्हे दाखल. संजय राऊत म्हणतात सर्वच्या सर्व स्थानिक. बदलापूर केसमध्ये उज्ज्वल निकम यांच्या सरकारी नियुक्तीला काँग्रेसचा विरोध, भाजपसोबतचे संबंध अडथळा ठरण्याचा संशय. एमपीएससीच्या विद्यार्थी आंदोलनात रोहित पवार यांचा कालपासून ठिय्या. नोटिफिकेशन निघेपर्यंत उठायचं नाही, रोहित पवार यांचा आक्रमक पवित्रा. एमपीएससी आंदोलनावर सरकारनं योग्य निर्णय घ्यावा, अन्यथा स्वतः मैदानात उतरणार, शरद पवार यांचा राज्य सरकारला इशारा. लाडक्या बहिणीनंतर राज्य सरकार लाडका शेतकरी योजना राबवणार, राज्यस्तरीय कृषी महोत्सवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. वक्फ दुरुस्ती विधेयकावरती संसदीय संयुक्त समितीची आज पहिली बैठक. वक्फ दुरुस्ती विधेयकावरती चर्चा केली जाणार. आंध्रातल्या अनकापल्ली जिल्ह्यात केमिकल फॅक्टरीत स्फोट, सतरा जणांचा मृत्यू, पन्नास पेक्षा जास्त जण जखमी, तर मृत्यूचा आकडा हा आणखी वाढण्याची देखील दाट शक्यता. आसाममध्ये आता मुसलमानांना लग्न आणि घटस्फोटाची नोंद करावी लागणार, राज्य सरकारचा निर्णय. कांझीची भूमिका संपणार. पोलंडमधल्या मराठी लोकांसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मराठीत संवाद. ज्यूंना आश्रय देणाऱ्या कोल्हापूरच्या स्थानिकांचीही आठवण.